मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज जळगाव दौऱ्यावरती असणार आहेत. क्रांतिकारी खाज्याजी नाईकांच्या स्मारकाचं लोकार्पण होईल. मुख्यमंत्र्यांची आज धरणगाव येथे जाहीर सभा देखील होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आज जळगाव जिल्हा दौऱ्यावरती असून धरणगाव येथे क्रांतिकारी खाजा नाईक यांच्या स्मृतीस्थळाचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण केलं जाईल आणि याच लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर धरणगाव येथील महाविद्यालयाच्या प्रांगणात मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा होणार आहे.
1857च्या लढ्यातील क्रांतिकारक ख्वाजा नाईक यांनी इंग्रजांची सत्ता उलथवून टाकण्यासाठी महत्त्वाचं योगदान या ठिकाणी राबवलं होतं. धरणगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी ख्वाजा नाईक यांच्या भव्य स्मारकाचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या ठिकाणी स्मारकाचं लोकार्पण होणार आहे. ख्वाजा नाईकांचा इतिहास असा आहे की इंग्रजांनी भारतात सत्ता प्रस्थापित केल्यानंतर संपूर्ण भारताला गुलाम केले. यानंतर गुलामगिरीच्या वेळेतून भारतमातेला मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी समशेर हातात घेतल्या. त्यापैकी एक क्रांतीवीर म्हणजे ख्वाजा नाईक. ख्वाजा नाईक हे एक असे वादळ होते की ज्यांनी 1857च्या उठावात खानदेश भूमीचे नेतृत्व करून 5-50 नव्हे तर तब्बल 2000 पेक्षाही जास्त दुर्गम डोंगराळ भागात रस्ते वाहतुकीची सुविधा नसतानाही इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. इंग्रजांना यावेळी त्यांनी सडो की पडो करून सोडले असून याचा सूड म्हणून इंग्रज ख्वाजा नाईक यांच्या मृत्यूनंतरही त्यांचं शिर 8 दिवस धरणगाव येथे निंबाच्या टांगून ठेवले. अशा या क्रांतीवीरांच्या मातृभूमीला इंग्रजांच्या भूमीतून, इंग्रजातून मुक्त, गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आपल्या संपूर्ण परिवारासह तनमन धनाने सर्वस्वी अर्पण करण्यासाठी ख्वाजा नाईक यांनी बलिदान दिले. ख्वाजा नाईक यांचा या ठिकाणी इतिहास हा गावागावापर्यंत पोहोचावा यासाठी या स्मारकाचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात येणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव. 1857च्या लढ्यातील क्रांतिकारक ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचे आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की हा हेडगेवार नगरचा परिसर आहे. धरणगाव येथील हेडगेवार नगरमध्ये या ठिकाणी ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचे उद्घाटन आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येणार आहे. ख्वाजा नाईकांच्या बाबतीत जर विचार केला तर ख्वाजा नाईक हे 1857च्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे क्रांतिकारक होते. त्यांनी इंग्रजांविरुद्धच्या लढाईत महत्त्वाची भूमिका बजावली होती. निमाड, मध्य प्रदेश, खानदेश या भागांमध्ये त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला होता. त्यांच्या या ठिकाणी विचारांचे स्मरण व्हावे यासाठी हेडगेवार नगर येथे भव्य स्मारक तयार करण्यात आला आहे. या स्मारकाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज जळगाव दौऱ्यावर या ठिकाणी आहे. त्यांच्यासोबत मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांची उपस्थिती लाभणार आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शरदरावजी ढोले असतील, या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे जळगाव विमानतळावर या ठिकाणी आगमन होणार असून या भव्य दिव्य स्मारकाचे आज ते या ठिकाणी उद्घाटन करणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.